आणि याच्यानंतर आम्ही म्हणजे याचं झालं हे बघ,
मराठा सलोखा परिषद आहे. अध्यक्ष हरिभाऊ राठोड, आयोजक सचिन अलगट. नक्की सहभागी व्हा.
भाईचारा सलोखा परिषद नाव दिलेलं. तुला ते बॅनर पाठवलं होतं, ते त्यांना पाठवून दे. आणि कोण येणार आहे का?
पीसी आहे ना?
परत आता
हो.
उद्धव ठाकरे.
जरांगे परत उपोषणाला बसतात.
त्याच्याबद्दल विचारायचं आहे का? तर हे आता हे आपले एवढं बोलू ते विषय
हरिभाऊ, मराठा आणि ओबीसी बांधवांची संयुक्त परिषद उद्या आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याचे अध्यक्षस्थान तुम्ही भूषवणार आहात. मराठा आरक्षणाच्या संदर्भातला वाद काही काही नेत्याला दिसून येत नाही. अशा परिस्थितीत ही जी परिषद आहे ही अतिशय महत्वाची आहे. काय सांगाल, काय असणार?
नाही. मराठा आरक्षणाच्या जो प्रश्न आहे तो खरोखर म्हणजे विकोपाला गेलेला आहे. तो खूप जटिल प्रश्न झाला आहे म्हटलं तर चालेल. आणि त्यात आज भरात भर ओबीसी समाजसुद्धा पुढे आलेला आहे. त्यामुळे एक दोन समाजामध्ये एक संघर्ष होण्याची शक्यता आहे. वातावरण गढूळ झालेलं आहे. जे आपल्या Maharashtra तलं वातावरण होतं, जो भाईचारा होता, जे गुण्या गोविंदांनी ते नांदत होते, त्यामुळे गावगाडा, तो गावगाड्याची म्हणजे एक प्रकारचे स्वरूपच बदलत आहे असं झालं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मराठा आणि ओबीसी आणि त्याचबरोबर बारा बलुतेदार वगैरे भटके मुक्त या सगळ्यांची एक परिषद ऐतिहासिक अशा येवला स्थळी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्मलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, ती त्या भूमीमध्ये उद्या परिषद होत आहे. तर निश्चितच या परिषदेमध्ये अनेक मराठा समाजाचे नेते, विचारवंत आणि ओबीसी आणि भटक्या मुक्त बारा बलुतेदारांचे अनेक नेते, विचारवंत या परिषदेला हजेरी लावतील.